मोबाईलवर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली. दोन्ही बाजूनं दगडफेक झाल्यानं दोन्ही बाजूच्या 30 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करत 12 जणांना अटक केली आहे. सध्या माणगावमध्ये तणावपूर्ण शांतता असून पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथं शनिवारी शिवजयंतीनिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी मराठा समाजातील एका युवकानं मोबाईलवर एक व्हिडिओ स्टेटस म्हणून ठेवला होता. या स्टेटसवरून दोन समाजात तेढ निर्माण झाली. त्यानंतर रविवारी रात्री बौद्ध समाजातील काही कार्यकर्त्यांनी मराठा समाजातील सुदेश माने या युवकाला मारहाण केली. त्याच्या घरातील एका महिलेला धक्काबुक्की करून कार्यकर्ते पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येनं माणगावमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा झाले. या घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आणि ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही बाजूच्या काही हुल्लडबाज कार्यकर्त्यांनी दगडफेक सुरू केली. मात्र त्यानंतर पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत सौम्य लाठीमार करत दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना पिटाळून लावलं. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी माणगावला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. हातकणंगले पोलीस ठाण्यात दोन्ही बाजूच्या 30 जणांवर गुन्हा दाखल झाला असून त्यापैकी 12 संशयितांना पोलिसांनी अटक केलंय. उर्वरित 18 जणांचा शोध सुरू असून माणगावमध्ये पोलिसांसह दंगल काबू पथक तैनात करण्यात आलंय.